केंद्र सरकारच्या योजनांची माहिती देण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा काढण्यात आली पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नाव आणि फोटो असणाऱ्या संकल्प यात्रेचा रथ गावोगावी जात आहे गुरुवारी ही यात्रा सातारा जिल्ह्यातील पिसाळवाडी तालुका खंडाळा येथे आली होती त्यावेळी विकसित भारत यात्रेत माहिती देण्यात येत असलेल्या सर्व योजना केंद्र सरकारच्या आहेत कोणा व्यक्तीच्या नाहीत असा पवित्रा घेत पिसाळवाडी ग्रामस्थांनी संकल्प यात्रेच्या रथावरील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नाव स्वयंसेवकांना झाकायला लावले करा इकड करा आणि शूटिंग करून घ्या मी लपून विचारत नाही व्यक्ती हा माझा आक्षेपाचा मुद्दा नाही सिस्टीम हा माझा आक्षेपाचा मुद्दा आहे हे हा रथ मोदी सरकारचा कि भारत सरकारचा मला उत्तर हवं सर नो मोबाईल गप्पा बसाला काय जोडल्यास मला थांबवा प्रश्न विचारला म्हणजे हा रथ मोदी सरकारचा जा कि भारत सरकारचा उत्तर हवंय या खर्चाला तरतूद किती आहे पंचवीस हजार आहे माझ्या सोर्सनी मला माहिती दिलेली आहे हा इथं जो आता झेंडा लावलेला आहे जो स्वतःस्तंभ बांधलेला आहे त्याला खर्च आहे पस्तीस हजार रुपये माझ्या सोर्सनी मला माहिती दिलेली आहे त्या झेंडा वंदन करताना तलाठी माटवण त्याला ग्रामपंच ग्रामसेवक माटवण ग्राम सरपंच माटवण उपसरपंच माटवण होती माझ्या सोर्सची माहिती आहे की जर तुम्ही हा खर्च केला नाही तर तुमच्यावरती राष्ट्रदोहाचा गुन्हा दाखल केला जाईल त्यावर तो बिना त्यांनी तो एका चार दिवसामध्ये तो ध्वजस्तंभ बांधला आणि तिथं लावला त्याच्यावरती आतापर्यंत आक्षेप नंबर एकटेच एक मोदी पंतप्रधान झाले नेहरू पंतप्रधान नाहीत इंदिरा गांधी नाहीत लालबहादूर शास्त्री नाहीत बुलदारीलाल नंदा नाहीत इंद्रकुमार गुर्जर नाहीत मोराजी देसाई नाहीत एकट्याच पंतप्रधान मोराजी आपले नरेंद्र मोदी आहेत काय तुम्ही नरेंद्र मोदीची सुपारी घेतली व्यक्तीची सुपारी घेतली की भारताच्या पंतप्रधान पदाची जाहिरात करतात मला उत्तर द्या एज अ सरकारी ऑफिसर नाही तुमची मी कंप्लीट करेन मी दिसायला तुम्हाला फाटका माणस वाटवायचा ता असेल आज सारखेला इथं आलेले हे रथाची

आहे या गावात नेऊन का तो कार्यक्रम साजरा करायचा आहे आयोजित करायचा आहे याच्यासाठी आमची नेमणूक केली आम्हाला वेगळी काय माहिती दिलेली नाही भारत सरकारच आहे भारत सरकारच आहे पण त्याच्यावर नाव मोदी आहे विषय कसं आहे बाकीची आम्हाला काय माहिती नाही आम्हाला भिडू साहेबांची नेमणूक आहे त्याप्रमाणे आम्ही हजर आहे तुम्हाला प्रश्न मांडायचे असते भिडू साहेबांकडे मांडा ते आधीच कलेक्टरचे आहेत त्यांच्याकडे तुम्हाला उत्तर मिळतं ठीक आहे आम्ही म्हणजे एवढं आम्हाला कळलं की आम्ही सरकार आणि दुसरं एक महत्वाचा कुठल्याही शासकीय अधिकाऱ्यांचा आमच्या मनात आकस नाही आम्ही त्यांच्या आकाशापोटी त्यांना प्रश्न विचारत नाही आम्ही राज्य व्यवस्था म्हणून आम्ही प्रखर आंबेडकरवादी आहोत बाबासाहेबांनी आम्हाला राईट्स ऑफ फंडामेंटल दिलेले आहेत घटना दत्त मूलभूत अधिकार बोलण्याचा अधिकार भांडण्याचा अधिकार लढाई करण्याचा अधिकार जेवण्याचा अधिकार शिक्षण घेण्याचा अधिकार नोकरी करण्याचा अधिकार सगळे अधिकार बाबासाहेबांनी दिले आहेत त्याला बोलतात राईट्स ऑफ फंडामेंटल घटना दत्त मूलभूत अधिकार त्यामुळं कुठल्याही सरकारी अधिकाऱ्याचा आम्ही निषेध पण करत नाही त्यांचा अपमान पण करत नाही फक्त आम्हाला ही व्यक्ती पूजा आम्हाला या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय कुठल्या तरी सरकारी ऑफिसरनी अशा कुठल्या तरी महात्म्याकडे वाहत जाऊ नये एवढीच असली बघ तुम्हाला आहे बघ एवढं सांगायचं काम मी केलं धन्यवाद तुम्ही ऐकून घेतो